आप्पा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
पूजा चालली काय?
पूजा चालली.
तर हे आहेत आमच्या सचिन कुंभार सरांचे पप्पा, ज्यांना अख्खं गाव आप्पा म्हणून ओळखतं. आणि ह्या आहेत सचिन सरांच्या मातोश्री. त्यांचं जपमाळ चाललेलं आहे. तर घरातील पूजा सगळी तुमच्याकडेच असते का आप्पा?
हा हा.
किती वेळ जातो पूजेला?
तास चालतो.
एक तासभर?
हा.
आणि त्याच्यातून तुम्हाला काय मिळतं?
हा, समाधान मिळतं.
समाधान.
हा.
तर ही आपल्या महाराष्ट्राची, देशाची ओळख. कुणी किती प्रगती केली, किती दुनी चंद्राच्या किंवा पृथ्वीच्या बाहेर गेलं तरी जिथं हात टेकतील असं ही देवपण हे पाहू शकतो आपण. श्रीकृष्ण आहेत, विठ्ठल रुक्मा आहेत, पलीकडे अजून आहेत, भरपूर आहेत, आई भवानी आहेत. आणि हे
शिवाजी महाराज आहेत ते.
प्लस बघा, सचिन कुंभार सरांच्या घरात, देवघरात छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
माऊली.
छत्रपती शिवाजी महाराज यांना पूजलं जातं. सचिन कुंभार सरांची छत्रपतींवरील निष्ठा, त्याबद्दल काय बोलायचंच काम नाही. <clears throat> पंधरेत शिवस्मारक होत आहे. तर पहिल्याच दिवशी माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी वर्गणी फाडली होती. आज छत्रपती संभाजी महाराजांवर सचिन ती मास चालू आहे ना, तर त्याच्यावरती हा रोज त्याच्या संदर्भात माहिती असणारे प्रत्येक ग्रुपवर मॅसेज टाकत असतात. म्हणजे कृतिशीलपणा काय असतो ती. आप्पा, फुलं कुठून आणलेत?
बागत ना.
पण ती म्हणजे स्वतःच्या दारातलं झाड आहे का दुसऱ्याच्यात?
स्वतःच्या स्वतःच्या.
म्हणजे ज्या देवाला फुलं लागतात त्यासाठी लागणारं झाडही लावलंय सचिननी. साधारणतः 2-3 गुंठ्यात एक परसबाग फुलवलेली आहे, फुलवलेलं आहे. त्याच्यातील फुलं. आपणबद्दल सांगायचं म्हटलं तर मी साधारणतः 1-2 महिन्यापूर्वी Baramati TC कॉलेजला गेलतो आणि त्या ठिकाणी जाधव म्हणून कृषी अधिकारी आहेत, त्यांच्याबरोबर बोलत असताना एक काम निघालं सचिनकडे त्यांचं. त्यांनी सचिनला फोन केला आणि ते म्हणले की सचिन नक्की उपयोगी येईल. परंतु त्यावेळेस त्यांच्या नवरा बायकोंच्या मुखात आलं होतं की सचिनचं वडील आप्पाच आळीला प्रत्येकाला उपयोगी पडणारही होतं. म्हणजे सुरुवातीच्या काळात. आज विषय निघाला म्हणून आठवलं. तर असं हे आप्पा खूप मारतात आमच्याबरोबर गप्पा. धन्यवाद आप्पा.
धन्यवाद धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.